बरोबर की कोणातरी सतत ते रस्त्यावर बोलतात ते जे काय बोलले राणे साहेब जिंकणार कारण राणे साहेबांनी जे काम केलंय मागच्या पस्तीस वर्षात ते संपूर्ण जगाला माहिती आहे महाराष्ट्राला माहिती आहे काल आमच्या वैभव खेडेकरांनी मी जेव्हा बोलत होतो तेव्हा वैभव खेडेकरांनी मला एक गोष्ट सांगितली की साडेसात हजार कोकणातली लोक बीएसटी मध्ये राणे साहेबांमुळे लागले आणि साडेसात हजार घर कोकणातली वसूल आजही मुंबईमध्ये आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा अनेक पोलीस अधिकारी भेटतात त्यावेळेला हो ते आम्हाला सांगतात की आम्हाला घर राणे साहेबांमुळे मिळालं ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला मिळाली ती प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळाली होती आम्ही काल सगळ्यांनी शपथ घेतली ज्याप्रमाणे तो चिपळूणचा नाचा बडवडलाय त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत यांना पाडत नाही ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही कारण मी मीडियाला पण सांगितलंय नारायण राणेसाहेब ज्यावेळेला साहेब ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला पहिला मिठाईचा पेढा आम्ही स्वतः तुम्हाला आणून देईल त्यामुळे आमचा आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा असेल आमच्या घरचा उमेदवार म्हणून आम्ही काम करू आणि राणे साहेबांना निवडून आणू हा आमचा शब्द आहे तुम्हाला धन्यवाद आजचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे समर्थ न्यूज चॅनेल युट्यूब वर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि रहा अपडेट